येवला तालुक्यातील बोकटे येथील श्रीकाल भैरवनाथ यात्रा उत्सवास नाशिक नगर, औरंगाबादसह अन्य जिल्ह्यातील लाखो भाविकांनी दर्शनासाठी येतात. कारण विंचू, इंगळी, सर्पदंश यावर मंदिरात घेऊन आल्यास तो ठणठणीत बरा होतो, अशी या मंदिराची आख्यायिका आहे. या यात्रेत रहाट, पाने, खेळणी, भांडी, मसाले, हॉटेल आदींसह विविध व्यावसायिकांनी आपली दुकानं थाटली आहेत व अनेकांनी मोठ्या प्रमाणावर विविध प्रकारची खरेदीसाठी एकच गर्दी केली होती. या यात्रा महोत्सवादरम्यान मंदिर परिसरात नाना प्रकारची विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तेलवण कार्यक्रम, गंगाजल अभिषेक तसेच पुणतांबा येथून येणाऱ्या जाधवराया महाराजांचं विधिवत पूजन व मिरवणूक संपन्न झाली आहे. तसेच नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते मूर्तीची विधिवत पूजन करण्यात आलं. त्यावेळी भुजबळांनी भाविकांना शुभेच्छा दिल्यात व मंदिराच्या शिल्लक विकास कामांसाठी भरघोस निधी मंजूर केलाय.
यांना क वर्गामध्ये तुम्ही पर्यटन मंत्री असताना त्याला दर्जा दिला आणि जवळपास बारा तेरा मध्ये तुम्ही या मंदिराचं उद्घाटन आले होते आणि दोन कोटी त्या काळामध्ये तुम्ही निधी दिलेला होता, त्याच्यामुळे या मंदिराचा कायाकल्प झाला. तर समस्त इथं कोकण नसून समस्त पंचक्रोशीच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, भाविक भक्तांच्या वतीनं आमच्या मंदिराला तुम्ही वेळोवेळी भेट देत असतात. परंतु आज या यात्रेच्या निमित्ताने भैरवनाथाच्या दर्शनासाठी तुम्ही आले आणि आम्ही तुम्ही सर्वांच्या वतीनं तुम्हाला आम्ही मनपूर्वक धन्यवाद देतो. मंदिराच्या कामाच्या संदर्भात आणि आपण वेळात वेळ काढून दर्शनासाठी आले या संदर्भात सुद्धा.
माझ्या सर्व बांधवांनो, माजी खासदार समीर भुजबळ आणि आमचे सगळे मित्रमंडळी सगळे आहेत, आपण सगळे. आता आपणच सांगितलं, सुरुवातीला दोन कोटी रुपये देऊन तुम्ही काम केलं, नंतर पण काम करत राहिलो, वाड्यांची कामं केली, मंदिराची कामं केली.
हो दिलं.
देव अगोदर मोठा असतोच, त्याला काय मोठं पण झालं, परंतु जेवढ्या आपण सुविधा करू तेवढे लोक सुद्धा आकर्षित होतात आणि तिकडे जत्रा म्हणा दर्शनासाठी लोक येतात. त्यांच्या सोयीसाठी हे आपण सगळं करत असतो.
यापुढे
देव हा काय मोठाच असतो. आता तो यापुढे सुद्धा आमचं काम करून घ्यायचं, तुम्ही सुद्धा याच्या पुढे जे आहे, जे मागच्या निवडणुकीत झालं तसं होता कामा नये.
हो आहे. चला चला चला.
आपल्याला साहेबाला.